नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता एकदम टेन्शन असतं. रविराज खूप घाबरलेला असतो, त्याला खूपच राग येतो आणि टेन्शनही आलेलं असतं प्रचंड आणि त्यानंतर त्याला त्रासही होत असतो. त्यामुळे आता त्याच्या डोक्यामध्ये सतत बाबूच्या मृत्यूचे विचार सुरू असतात. त्याबद्दलच तो विचार करत असतो आणि स्वतःशीच बोलत असतो. खूप विचारत असतो की ही सुपारी कोण देतं, यामागे अजून कोणी आहे का, असे अचानक विचार त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतात. त्यानंतर मात्र दुसरीकडे अर्जुन आणि रविराज यांची भेट होते. अर्जुन अगदी धावतच येतो. त्यानंतर अर्जुन रविराजला मागे ओढतो आणि अगदी घाबरलेल्या आवाजात म्हणू लागतो, तू जिथे जाणार आहे तिथे सध्या जाऊ नको, परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. पण मात्र आता रविराज हट्टीपणाचा त्याच्या प्रतिकार करतो, पण अर्जुन त्याला शांत ठेवतो आणि तो बोलू लागतो की पोलिसांपर्यंत आधीच पोचायला हवे होते, असं म्हणत आता अर्जुन मात्र त्याची समजूत काढतो. तर दुसरीकडे मात्र आता जंगलामध्ये दोघीही जणी प्रिया आणि नागराज हे दोघंही जण घाईघाईत असतात. दोघांनाही घाई आहे, पण फोन नेटवर्क त्यांना मिळत नाही. इकडे प्रिया मात्र प्रचंड घाबरलेली असते, मात्र नागराज आता तिला धीर देत असतो. जंगलामध्ये हलके आवाज येत असतात, तर सायली मात्र त्या दोघांना लांबनच बघते. इकडे मात्र सायली मनाशी म्हणत असते की मला इथे आधीच पोचायला हवं होतं, आता अर्जुन सर काय प्लॅन करत असतील हे कसं कळणार. तर दुसरीकडे मात्र आता सायली ही आपली एंट्री घेते. सायली झाडामागून जरा पुढे येते. तिला जाणवतं की प्रिया आणि नागराज काही महत्त्वाच्या गोष्टी करणार आहे, ते नक्कीच काहीतरी गोंधळ घालणार आहे असं तिला वाटतं. तिला अगदी त्यांच्यावर संशय आलेला असतो. तर दुसरीकडे मात्र सायली आपला फोन काढते आणि त्यामध्ये मेसेज करू लागते की मी पोहोचले आहे, पण इथे काहीतरी गडबड आहे. तर दुसरीकडे मात्र अर्जुनच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि आता सत्य मात्र त्यांच्यासमोर येण्याची वेळ झालेली असते. अर्जुनला सतत सायलीविषयीचे सत्य आठवत असतं. सायली ही खरी तन्वी आहे का हे मात्र सतत त्याला जाणवत असतं. तर दुसरीकडे मात्र सायलीची सुरक्षितेची पण काळजी त्याला असते आणि इकडे मात्र प्रियाने सुद्धा विश्वासघात केला असता या गोष्टीचा आता त्याच्यामध्ये सतत विचार सुरू असतो. तर आता आज अखेर सत्य बाहेर येणार हे मात्र त्याच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे आता तो त्याच विचारात असतो. तर जंगलाच्या अगदी मध्यभागी सर्वच रस्ते आपल्याला दिसतात. तर त्यामध्ये मात्र सायली, प्रिया आणि नागराज हे तिघही असतात.
प्रिया मात्र धक्का खात सायलीकडे पाहते, कारण ती खूप घाबरलेली असते. तेव्हा सायली अगदी शांत असते पण रागावलेली असते. नागराज मात्र टेन्शनमध्येच आजूबाजूला बघत असतो. अचानक मात्र झाडांमधनं त्यांना आवाज येतो, जणू काही त्यांच्या मागे कोणीतरी आहेच, त्यांच्यावर लक्ष ठेवत आहे. त्यामुळे ते अजूनच घाबरतात. त्यानंतर मात्र अर्जुन अचानकच तिथे पोचतो आणि त्याला आवाज असा गर्जना करत असतो असं त्याला वाटतं आणि तो मनात म्हणत असतो, आज हे सगळं संपून टाकूया. त्यानंतर प्रिया प्रचंड घाबरते. सायलीच्या चेहऱ्यावर मात्र एक प्रकारचा कॉन्फिडन्स असतो आणि नागराज मात्र ही सगळी परिस्थिती आता आपल्या हाताबाहेर जाणार आहे हे बघत असतो. त्यानंतर मात्र आता अगदी सगळं टेन्शनच असतं. पुढे काय होणार हे मात्र आता सगळ्यांना जाणूनच घ्यायचं असतं. तर त्यानंतर मात्र आता आपण बघणार आहोत, तिघे सुद्धा एकमेकांच्या समोर आलेले असतात. त्यानंतर मात्र प्रिया वळते आणि सायली समोर येते. तर प्रिया आपला पाय मागे मागे घेते आणि सायली तिच्या पुढे असते. तर नागराजचा सुद्धा हात थरथरत असतो. सायली मात्र रागाने प्रियाकडे बघत असते आणि आता तिला म्हणते की खूप लपवलंस प्रिया, पण आता पुरे. तर प्रिया चिडून आणि भीतीने म्हणते, तू इथे काय करते आहेस सायली? जिथे माझं नाव, माझी ओळख आणि माझं आयुष्य लुटलं गेलं तिथे मी नक्कीच येणार. नागराज दोघांच्या मध्ये पडतो आणि दोघीही शांत व्हा असं तो म्हणत असतो. त्यानंतर मात्र आता अर्जुन तिथे आलेला असतो, त्यामुळे बस झालं, आता आज कुणीतरी सत्य, कुठलंही सत्य लपवलं जाणार नाही, आज सगळं बाहेर येणार आहे. तिघेही त्याच्याकडे वळून बघतात. सायलीच्या डोळ्यात अगदी एक चमक आलेली असते, परंतु नागराज आणि प्रिया घाबरलेले असतात आणि सावध होतात. तर अर्जुन सायलीकडे येतो हळू आवाजात, पण अगदी इमोशनल होऊन तो बोलतो की आता कुणीही तुझी ओळख चोरू शकत नाही. त्यानंतर प्रिया खूप घाबरते. सायली डोळे खाली करते आणि राग आणि दुःख अगदी तिच्या डोळ्यांमध्ये एकत्र दिसतं. तर त्यानंतर मात्र जंगलाच्या आत खोलवर एक जोरात किंकाळी ऐकू येते. सगळेजण म्हणजे चारही जण वळून बघतात तर दिसत काहीच नाही. झाडामध्ये कोणीतरी आहे असं त्यांना वाटू लागतं. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये काय घडणार आहे हे आपण बघणार आहोत. त्यानंतर अर्जुन, सायली, प्रिया, नागराज सगळेही अगदी टेन्शनमध्ये येतात आणि सायली म्हणते की कुणीतरी अडचणीत आहे, आपल्याला जावं लागेल. प्रिया म्हणते नको, हे जाळंसुद्धा असू शकतं. अर्जुन अगदी कॉन्फिडन्सने बोलतो की जाळं असो किंवा धोका, पण आता पळून जाणं शक्य नाही. तर मात्र ते त्या आवाजाच्या दिशेने पुढे पुढे जातात. पुढे मात्र आता छोट्या मोकळ्या अशा जागी पोचतात. तिथे मातीवर रक्ताचे थेंब आणि कोणीतरी घाईघाईत पळाल्याचे निशाण दिसते. नागराज वाकून निरीक्षण करतो. ही नवीनच घटना आहे.
आपल्या येण्याच्या अगोदरची. सायलीला काहीतरी दिसतं तिथे. ती झाडामागे एक गेलेली एक छोटी काळी डायरी उचलते. अर्जुन धावत येतो. हे कोणाचं असू शकतं? सायली पान पलटते. तिच्या चेहऱ्याचा रंगच बदलतो. सायली, या डायरीत प्रियाच्या नावाखाली काही व्यवहार आणि भेटी दाखवलेल्या आहे. प्रिया धक्का खाऊन मागे सरकते. मी नाही केलं, कुणीतरी माझं नाव वापरत आहे. अर्जुन अगदी रागाने तिच्याकडे बघतो. किंवा तू सत्य लपवते आहेस असं म्हणतो. तर तेव्हा प्रिया खूप रडायला लागते आणि ती म्हणते की मी खोटं बोलत नाही अर्जुन, कोणीतरी माझी ओळख वापरत आहे. अर्जुनचा आवाज आता शांत होतो. तू आधीही सगळ्यांचं आयुष्य बदललेलं आहे, आता पुन्हा तोच खेळ तू खेळते आहे. सायलीमध्ये येते. थांबा दोघेही, मुद्दा प्रियाचा नाही, कोणीतरी मुद्दाम आपल्याला इथे खेचत आहे. सायली ती डायरी अर्जुनला देते. त्यात दोन अक्षरं वारंवार दिसतात, ते म्हणजे आर आणि के. तर त्यानंतर मात्र आता कुणीतरी व्यक्ती, त्याचा चेहरा दिसत नाही पण तो फोनवर बोलतो की ते चौघेही माझ्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहे. त्याचा आवाज अगदी थंड झालेला असतो. तर त्यानंतर मात्र तन्वी, दोन्ही तन्वी एकमेकींच्या विरोधात उभ्या राहिलेल्या असत्या. त्या डायरीमध्ये एक दुसरी फाईल बंद असते. त्या फायलीवर लिहिलेलं असतं प्रोजेक्ट स्लिप. आणि त्यानंतर त्या चौघांवरही अचानक हल्ला होतो. अर्जुन, सायली, प्रिया, नागराज हे मात्र गुंतलेले असतात. अचानक मात्र धुराचा बॉम्ब फेकला जातो. सगळेजण धुरात खोकत पळत सुटतात. सायली ओरडते, सगळे वेगवेगळ्या दिशेने न पळता माझ्या मागून या. पण धूर दाट होतो, चारही जण वेगवेगळ्या दिशेला पळतात. तर सायली मात्र एका पडलेल्या झाडाजवळ थांबते, श्वास सावरते. तिला आठवतं की लहानपणी तिला कुणीतरी घरापासून दूर नेलं होतं, एका अंधाऱ्या खोलीत ठेवलं होतं. तेव्हा मात्र तिचं नाव तन्वी म्हणून कोणीतरी हाक मारत होतं. सायली श्वास घेते. ज्याने माझं आयुष्य चोरलं तो आज हा खेळ रचतो आहे, हे ती मनाशी म्हणते. तर दुसरीकडे अर्जुन धुरातून बाहेर येतो. नागराजही तिथेच दिसतो. नागराज, आपण तिघांना शोधलं पाहिजे असं म्हणतो. अर्जुन आणि शांतपणे म्हणतो की सायली सुरक्षित असेल पण प्रियाला धोका आहे. दोघेही जंगलाच्या दिशेने पुन्हा धावत जातात. त्यानंतर मात्र प्रिया धावत एका जुन्या सोडलेल्या बांबूच्या शेडमध्ये अडकते आणि दरवाजा बंद करते. दमलेल्या अवस्थेत ती मागे वळून बघते. तेवढ्यात अंधारातून कोणाचं सावट तिच्या समोर येतं. प्रिया भीतीने कोण आहे कोण आहे असं ओरडते. सावलीचा आवाज असतो आणि त्याच्यातून नाव घेतलंस, त्याचं खरं नाव सांगू का तुला, ते सांगायला आलो आहे. तर त्यावर मात्र आता अजूनही चेहरा दिसत नाही म्हणून ती घाबरत असते. तर दुसरीकडे मात्र आता प्रियाचा आवाज सायली लांबून ऐकते आणि अर्जुन नागराजच्या दुसऱ्या बाजूने त्या दिशेने येत आहे आणि हे मात्र सगळ्यांच्या लक्षात येतं. चारही जण पुन्हा एकाच जागेकडे धावतात आणि पहिला कोण पोचणार असं मात्र त्यांचं सुरू असतं. सावली चा आवाज असतो दोन तन्वी आणि त्यामुळे मात्र एकच सत्य आणि नवा खेळ. तर इकडे मात्र असंच हे पुढे सुरू राहतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता प्रतिमा आणि महिपत दोघांचा सामना होतो. त्यानंतर महिपत म्हणतो की त्या दिवशी नाही पण आता 22 वर्षांनी सुद्धा तू माझ्या हातनंच मरणार आहे. तेवढ्यात मात्र आता प्रतिमा म्हणते म्हणजे सैताना तू, तर तेवढ्यात तो होकार देतो आणि आता प्रतिमावर अजून कोणीतरी वार करतो म्हणून सायलीमध्ये पडते आणि अर्जुन मात्र हे बघून प्रचंड घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.